नमस्कार, स्वाभिमानी TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील सामाजिक न्याय विभाग सभागृहात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती करण्यात आली साजरा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवानिमित्ताने धुळ्यातील सामाजिक न्याय भवन, साक्री रोड, धुळे येथे प्रबोधनपर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर प्रकाशझोत टाकला. त्याचप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांसह उच्च शिक्षित मुला मुलींचे देखील यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच महामंडळाने वाटप केलेल्या कर्जाची नेहमी वसुली भरणाऱ्या लाभधारकांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधत अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त चार पुरस्कारार्थींचा यावेळी सत्कार करण्यात आलेला असून आजच्या या कार्यक्रमासाठी निवृत्त IAS अधिकारी भाई नगराडे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक गोकुळदास पगारे, समाजकल्याण अधिकारी संजय सैंदानी, जिल्हा उद्योग व महिला बाल कल्याण विभागातील प्रतिनिधी, त्याचप्रमाणे जिल्हा तालुकासह गाव पातळी येथील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय चांगला प्रश्न आम्हाला या ठिकाणी विचारला. अण्णाभाऊ साठे महामंडळामार्फत ज्या योजना राबवल्या जातात, या योजना सोप्या सरळ भाषेमध्ये जनतेपर्यंत पोचावा याकरता सर्व तालुका स्तरावर 5-5, 10-10 कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी निमंत्रित केले होते. त्यानंतर जिल्हा महिला बाल कल्याण, बँकर्स, जिल्हा उद्योग केंद्र आणि आमचे अण्णाभाऊ साठे पुरस्कार यांना या ठिकाणी विशेष निमंत्रित करण्यात आलं होतं. तसेच या जिल्ह्याचे शासकीय माजी सनदी अधिकारी यांना प्रमुख पाहुणे म्हणून श्री भाईसाहेब नगराळे साहेब यांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये आम्ही अण्णाभाऊ साठे जी शिष्यवृत्ती आहे, जे जे आमचे मातंग समाजाचे विद्यार्थी 60% जास्त गुण घेऊन पास होतात 10वी 12वी, अशा विद्यार्थ्यांना जवळपास आम्ही 9 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती धनादेश वितरित केले. त्यानंतर आम्ही जी थेट कर्ज योजना राबवली तर त्या शासनाला आम्हाला असा मेसेज द्यायचा होता की वसुली होत नाही, वसुली होत नाही. परंतु आम्ही ज्या लाभार्थ्यांना वाटप केलं त्या लाभार्थ्यांपैकी 20 लाभार्थी हे नियमित वसुली भरणारे होते आणि अशा लाभार्थ्याचा देखील आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. त्यानंतर या मातंग समाजातील जी परिस्थिती जी आहे अतिशय गरीब आणि हालाकीची परिस्थिती असताना या समाजात जे उच्च शिक्षित तरुण होते का ज्या तरुणाकडे बघून ज्या गोरगरीब तरुणांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही जे उच्च शिक्षित तरुण होते त्यांना या ठिकाणी बोलून त्यांचे मनोगत आम्ही या ठिकाणी या जनतेसमोर सादर केलं आणि त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार केला.